हे पापड तुम्हाला मी तोडून दाखवते. हे बघा, एकदम छान क्रिस्पी, तोंडात टाकताच पाणी होईल असे हे पापड झाले. हे तुम्हाला खाऊन पण दाखवते मी थोडा पापड. एकदम एकच नंबर झाले. तेव्हा रेसिपी नक्की ट्राय करा. नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर आज मी बटाटा साबुदाण्याच्या पापड करते उपवासाचे. तर खूप छान रेसिपी ही, तर तुमच्यासोबत पण शेअर करते. चला तर मग तुम्हाला दाखवते मी बटाटा साबुदाण्याचे पापड कसे करते. मी बारीक निरीक सर्व टिप्स तुम्हाला सांगणार आहे. मी ज्या पद्धतीने दाखवते त्या पद्धतीनेच तुम्ही पण करून बघा आणि खूप छान, खूप खुसखुशीत आणि म्हाताऱ्या माणसाला पण चावतील असे छान असे हे पापड असणारे. ते चला तर रेसिपी बघायला. आणि हो, मला एक सांगायचं राहून गेलं. काल आणि परवा मी माझ्या मुलीच्या म्हणजे आमच्या प्रिन्सेसचे बड्डेचे आणि प्रिन्सेसला तीन वर्ष पूर्ण झाले त्याचे व्हिडिओ शेअर केले दोन दिवस. तर मी काल तुम्हाला नेमकं सांगायचं राहून गेलं, माझ्या लक्षात राहत नाही. आता कसं मी पण यूट्यूबला नवीन असे, माझा जरा गोंधळ होतो, तो प्लीज तुम्ही समजून घ्या. तर काय महत्त्वाचं म्हणजे काय माहिती का, आता तुम्ही बघता तेजस ड्रायव्हिंग करतो. तर ज्यावेळेस आम्ही स्वीट म्हणजे आमची प्रिन्सेस घेतली त्यावेळेस तेजसला ड्रायव्हिंग करता येत नव्हतं. आणि जेव्हा आम्ही घ्यायला गेलो प्रिन्सेस तेव्हा मी माझ्या बहिणीचा मुलगा सोनू नाव आहे त्याचं, त्याला तुम्ही अजून ब्लॉगमध्ये बघितलं नाही, जेव्हा येईल तो तेव्हा मी तुम्हाला दाखवल तो. तर आम्ही त्याला घेऊन गेलो होतो गाडी घेण्यासाठी, प्रिन्सेसला आणण्यासाठी. आणि त्याने ड्रायव्हिंग करत आणली होती गाडी. आणि तो इतका उत्साही होता, इतका उत्साही होता की जशी काही गाडी आपणच घेतली. तर मी त्याचं नाव घ्यायचं विसरून गेले. तर सॉरी सोनू, मला मी जेव्हा व्हिडिओ बघत होते तेव्हा मला आठवलं की आपण काहीतरी चुकतोय, काहीतरी चुकतोय. मग मला तो मुद्दा आठवला आणि म्हणून मी तो तुमच्यासोबत शेअर केला. आणि तसेच मी तुम्हाला सांगितलं का घरी सारण करण्यासाठी माझ्या जावा आल्या होत्या, तर माझ्या जावांबरोबर माझ्या बहिणी पण आल्या होत्या. मी त्यांचं पण नाव घ्यायचं विसरून गेले, हे मला नंतर आठवलं, म्हणून मी ते तुम्हाला आत्ताच सांगते. तर माझ्या जा जावांबरोबरच माझी बहीण सुषमा, शारदा आणि माझी मोठी बहीण बबलिता ह्या तिघी पण आल्या त्या सारण करण्यासाठी. तर मी त्यांचं नाव घ्यायचं विसरून गेले, तर ते तुम्हाला आता सांगावं असं वाटलं. चला तर मग आता बटाटा साबुदाण्याची पापडची रेसिपी दाखवते मी तुम्हाला. बटाटा साबुदाणा पापड करण्यासाठी मी इथे दोन किलो बटाटे घेतलेले. आता हे बटाटे स्वच्छ धुवून मी कुकरमध्ये शिजवून घेते. तीन चार शिट्ट्या घेऊन घेते. की उकडले. आता मी हे बटाटे सोलून घेते. बटाटे उकडून झाले, बटाटे गार होईपर्यंत मग मी इथं हा साबुदाणा घेतला आहे, अर्धा किलो स्वच्छ निवडून घेतला आहे. तर हा साबुदाणा मी भाजून घेते.
साधारणतः दहा मिनिट मी साबुदाणा भाजला आहे. खूप पण नाही भाजायचा, साबुदाण्याचा कलर किंचित थोडा चेंज झाला पाहिजे आणि साबुदाणा असा दाताखाली वाजला पाहिजे. दाताखाली साबुदाणा भाजला आहे म्हणजे साबुदाणा बरोबर प्रमाणात भाजला आहे. आता गॅस मी बंद करते आणि साबुदाणा थंड होईपर्यंत मी हे बटाटे सोलून घेते. तर मी बटाटे थंड व्हायला ठेवले होते बटाटे सोलण्यासाठी. मी दुसऱ्या कामात होते, पिल्लू आलं आणि पिल्लूने हे बघा बटाटे भरपूर सोलले पण आहे. बघा किती गुणाचं पिल्लू आहे. हे बघा हे पिल्लू, पिल्लू काल चालले पुण्यावरनं, पिल्लूला काही मदत करता आलं का?
काम नाही करणार. बटाटे सुरू झालं काय करायचं मम्मी?
ते बटाटे किसनीने किसायचे किंवा स्मॅशरने चांगले स्मॅश करायचे, गठुळे राहिले नाही पाहिजे त्याच्यामध्ये.
स्मॅश नाही करा, मॅश नाही.
सर्व बटाट्यांचे साल खालू काढून झाले आणि आता हे बटाटे मी किसनीने छान किसून घेते. साल काढलेले बटाटे आता पिल्लू किसनीने किसून घेऊ राहिलं मस्तपैकी, कारण त्याच्यामध्ये गठुळे राहता कामा नये. किसनीने किसलं म्हणजे कसं व्यवस्थित सगळ्या गठुळ्या वगैरे छान फोडल्या जातात. पिल्लूने बघा किती छान मस्त बटाटे छान किसले, एकही गठुळ दिसत नाहीये. गठुळ्याच्या वरती थोड्या थोड्या राहिल्या बटाट्याच्या, ते बघा अशा मस्त बारीक करून घ्यायच्या आहे. बघा पिल्लूने छान गठुळ्या पण बारीक करून घेतल्या आहे आणि छान ती बटाटे किसू राहिली. अजून थोडे बटाटे किसायचे बाकी आहे. तर आता सगळे बटाट्यांचे साल काढून मस्त हे करून झाले. आणि श्रुती बघा मस्त ही कालवती. श्रुतीला असे कालवायचे कामं लय आवडतात बरं का पहिल्यापासून तिला, असे म्हणजे किळस नाही येत तिला. एवढी रिच मुलगी आहे पण खूप म्हणजे असे तिला असे कामं करायला आवडतात. तिने मस्त स्मॅश केले बटाटे, एकही गठुळी ठेवली नाही आहे. तर आता याच्यामध्ये मी साबुदाणा दळलेला टाकते, तुम्हाला दाखवते मी काय करते ते.
काय बघतच राहा.
तर हा साबुदाणा थंड झाला आहे. आता मी हा साबुदाणा इथं मस्त मिक्सरला वाटून घेते. तर सर्व साबुदाणा मिक्सरला बारीक करून झाला आहे. आता मी हा पुरणाच्या चाळणीने चाळून घेते, थोडासा हां चाळून घेते.
चाळून घेते, चाळून.
थोडं ठोसं राहिलं परत करून परत मिक्सरला बारीक करते मी. आणि थोडा असा नॉर्मल ठोसं राहिला तरी चालतो. हे बघा थोडा ठोसर आहे पण चालून जातो, काही प्रॉब्लेम नाही. साबुदाणा बारीक करून झाला आहे. आता ह्याच मिक्सरमध्ये मी ह्या मिरच्या घेतल्या आहे, आठ दहा बारा मिरच्या हिरव्या, ह्या मी बारीक करून घेते मिक्सरला. थोडं पाणी टाकलं मी मिक्सरच्या भांड्यात आणि परत थोडं बारीक करून घेते व्यवस्थित.
तर हा साबुदाणा मी चाळून घेतला आहे आणि हा किसलेला बटाटा, आणि याच्यामध्ये मी आता हिरवी मिरची टाकते. बारीक केलेली हिरवी मिरची टाकली मी. आणि याच्यामध्ये मी पोहे खायचा चमचा तीन चमचे मीठ घेतले. आता हे सर्व मिक्सर मी एकजीव करून घेते. तर मी हे सर्व मिसळ एकजीव करते मस्त. तर हा साबुदाणा कोरडा आहे आणि बटाटा शिजलेला आहे. तर साबुदाण्याला आपण काहीच पाणी नाही लावलेलं आहे, त्याच्यामुळे ते मिश्रण एकदम घट्ट होतं. तर थोडा गरम पाण्याचा हात लावायचा. बघा मी थोडं गरम पाणी करून घेतलेलं आहे. गरम पाण्याचा हात लावायचा थोडा साबुदाण्याला, कारण साबुदाणा पाणी ऑब्झर्व करून घेतो. आणि मी तर हिरवी मिरची वापरली आहे, तुम्ही लाल मिरची पण वापरू शकता, पण मी लाल मिरची नाही वापरली. तर मी याला थोडा गरम पाण्याचा हात लावते. मी अर्धा ग्लास गरम पाणी टाकले याच्यामध्ये पीठ एकजीव करण्यासाठी, कारण हे पीठ आपल्याला शिजायला ठेवायचं परत. हा पिठाचा गोळा छान तयार झाला आहे. पिठाचा म्हणजे साबुदाणा आणि बटाट्याचा गोळा छान तयार झाला आहे. तर मी आता हा गोळा ह्या पातेल्यात ठेवते स्टीलच्या. गरम पाणी टाकते थोडं, कारण साबुदाणा कच्चा असतो, तो शिजला पाहिजे, त्याच्यामुळे थोडंसं गरम पाणी मी याच्यामध्ये टाकलं आहे. आणि आता मी याला वाफ देते पातेल्याला, तुम्हाला दाखवते मी कशी वाफ देते. ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी सगळ्या बारीक निरीक टिप्स तुम्हाला याच्यामध्ये सांगते, कारण ह्या सगळ्या टिप्स तुम्ही जर फॉलो केल्या तर तुमचे पापड पण खूप छान होतील. तर इथे मी साबुदाणा बटाट्याच्या पिठाला वाफ देण्यासाठी इथं गॅसवर हे बघा हे मोठं पातेलं ठेवलं आहे, चांगलं दहा किलो धान्य बसेल एवढं पातेलं आहे हे. आणि त्याच्यामध्ये मी दोन तांबे पाणी टाकते.
हे घेऊ का?
ही जाळी असते शक्यतो प्रत्येकाच्या घरामध्ये. ही जाळी नसेल तर तुम्ही कुकरची जाळी तरी ठेवली तरी चालेल. ही जाळी ठेवते आणि आता पातेल्यात मी पाणी उकळू देते. आता हे पाणी चांगलं कडक झालं आहे, तर याच्यामध्ये मी हे पातेलं ठेवते वाफ देण्यासाठी आणि याच्यावर झाकण ठेवते. तर आता ही पातेल्याला ह्या पिठाला मी वीस मिनिट वाफ देते ह्या तयार झालेल्या पिठाला.
तर पिल्लूने पापडाची सगळी तयारी केलेली आहे. आता आम्ही पापड करायला सुरुवात करतो. तर हे बघा, मस्त मी पापडाचं मशीन आणून ठेवलेलं आहे आणि तुम्हाला दाखवते मी आता हे पीठ कसं झालंय ते परत एकदा. तर छान वाफ बसली आहे.
पोळपाटात मळायचं होतं का?
नाही नाही,
मी लाटते ना.
तर हे पीठ छान मळून घ्यायचं हाताने. पिल्लू कशाला गरम गरम राहू दे ना ते बेटा. तर मी या पद्धतीने असे गोळ्या केल्या आहे. मी बघा खाली कागद ठेवलाय, वरतून कागद ठेवलाय आणि मी आता असे पापड करते. तर हे बघा या पद्धतीने छान पापड होत आहे. तर आता मी सर्व पापड करते, तुम्हाला दाखवते मधनं मधनं. आता मी गोळ्या करते आणि पिल्लू मस्त पापड लाटून देत आहे.
ओके,
तर मस्त छान पापड येत आहे, हे बघा.
हे बघा, दिसते का? हे बघा, here you go.
एक काय Okay, छान
सो एक पापड मी केला आहे, कसा वाटतो सांगा. मम्मी कसा आहे?
इथे थोडं व्यवस्थित नाही दिसलं, पण नंतर दिस दिसतात तुम्हाला पापड.
मस्त खूप छान आहे बघा. पिल्लूने किती छान पापड केले. आता पिल्लू पापड दाबून देते आणि मी लाट्या करून देते.
तर पुढे शूटिंग बघा.
नंतर मी पापड सुकत टाकायला जाईल.
काढू का नको काढू?
हां, एक कागद काढून घे, त्याच्यावर ठेव.
दे, बंद कर ना.
तर मी पिल्लू बघा छान पापड करतोय. पिल्लूला जॉब आहे तरी पिल्लू मला मदत करतोय. आहे ना आमचं गुणाचं पिल्लू. छान येत आहे पापड ना. तर आम्ही या पापडांना अजिबातही तेल वापरलेलं नाही आहे, कारण कसं तेल वापरलं का पापडाचा नंतर घमट वास येतो. थोडं चिकट असतं, मधनं मधनं चमच्याने थोडे हात खरडून घ्यायचे, कारण आपण लाटा करताना पिठाचा हाताला लागत नाही आणि आपल्याला असं एवढं कम्फर्टेबल नाही वाटत. तर मधून मधून हात चमच्याने खरडून घ्यायचे, पण तेल नाही लावायचं. आणि मी याच्यात हिरवी मिरची वापरली. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही लाल मिरची वापरू शकता, पण कसं लाल मिरची आपण गिरणीमधून दळून आणलेली असती आणि ही पापड उपवासाला लागता. जर वाळलेल्या मिरच्या तुम्ही मिक्सरमधून बारीक करून घेतल्या, त्याची मिरची वापरली तरी चालते.
येतं का पिल्लू छान?
हो, छान येतं.
Thank you.
You most welcome.
पिल्लू बिचारं कालच आलं आणि बघा लगेच कामाला लागलं.
काम काय लावलं कोण नाही म्हणणार आहे का मम्मी?
हो छान. तर मी पीठ खाऊन बघितलं नाही, थोडं पीठ खाऊन बघते टेस्ट कशी झाली आहे. छान झाले, मस्त झाले आणि खारट काहीच नाही. पिल्लू तू पण खाऊन बघ.
नको, मी मगाशीच खाल्लं, छान आहे, नको.
हो का? तर पिल्लूने टेस्ट करून बघितलं होतं, मी नव्हतं टेस्ट केलं पीठ, तर छान झालं आहे आणि पटापट होत आहे पापड. मला टेन्शन आलं होतं कारण ऊन खूप झालं आहे, घरातलं आवरता करता थोडा वेळ होतोच. स्वयंपाक झाला सकाळी, धुणं झालं, त्याच्यामुळे वेळ झाला, पण चालू आहे पटापट पापड करायचं काम आमचं. हे पापड मी सुकत टाकते.
निघताय का गं व्यवस्थित ना?
हो ते छान निघताय पापड, चिटकत नाही, काही नाही, काहीच नाही. तेल नाही लावलेलं तरी पापड चिटकत नाहीये. मग तर छान पातळ पापड झाले एकदम. ते ह्या लाट्यांचा आकार बघा कसा दिसतोय, कारण ते व्यवस्थित करता नाही आला मला, पण मग हे बघा हे पिल्लू दाबतंय ह्या लाट्या आणि हे पापड बघा किती छान झाले.
गोल गोल होता पापड एकदम. शेप जरी कसा असला लाटीचा तरी पापड गोल होतो, कारण मशीनमध्ये तसा दाब बरोबर पडतो.
हम्म पुरी प्रेसमध्ये पापड दाबून हे बघा एकदम छान पापड होतोय.
हे बघा, दिसतोय का?
ते बघा किती पातळ किती छान पापड केले पिल्लूनी बघा मशीनमध्ये. ते बघा लाट्यांचा सेप जरी कसा असला तरी पापड छान गोल गोल होता मस्तपैकी. हे बघा पिल्लू पापड करते.
हे बघा, ही आता लाटी आहे, मी ठेवते. प्लास्टिकचा कागद मध्यभागी ठेवायचा.
हे बघा लाटीचा आकार कसा आहे पण पापड बघा किती छान होतोय. तेव्हा टेन्शन घ्यायचं नाही का आता हे पीठ मळता येत नाही आणि मग याच्यात तेल टाकू किंवा पापड जमेल की नाही, हा बिलकुल विचार करू नका, कारण तेल जरी टाकलं नाही काही लावलं नाही तरी पापड छान गोल गोल मस्त होत आहे.
हे बघा,
हे बघा.
वाटलं की थोडं जाड तर एक दोन परत असा प्रेस करून घ्यायचं.
आणि हां, जर तुमच्याकडे हे पापड करायचं मशीन, पुरी प्रेस पण म्हणतात त्याला, हे जर नसेल तुम्ही पोपट लाटणावर लाटून पण हे पापड करू शकता. मस्त गोल गोल पापड झाले हे बघा.
पण पोळपाट लाटण्यावर नाही येणार मम्मी एवढे छान.
हां, पोळपोटावर एवढे गोल गोल नाही लाटता येणार, पण अग हां असतं, पण ब काय नाही, भरपूर बायका लाटून पण पापड करतात.
पुरी प्रेस आजकाल सर्वांकडेच असतो.
तर मस्त पापड होत आहे हे. तर आता क जवळजवळ आमचे सर्व पापड करून होत आले.
सर्व पापड करून झाले आमचे आता आणि मस्त झाले गोल गोल छान पातळ. आता वाळल्यानंतर मी तुम्हाला हे पापड तळून दाखवते. तर हे बघा, बटाटा साबुदाणा पापड वाळून तयार झाले. दुसऱ्या दिवशी मी बारा वाजेपर्यंतच वाळवले आणि आता हे तुम्हाला मी तळून दाखवते. तर मी गॅसवर कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे आणि आता मी हे पापड तळते. हे बघा, मस्त छान फुलला आहे आणि मस्त खुसखुशीत झाला आहे अगदी. हे बघा किती फुलतोय. छोटासा पापड आहे, हे बघा छोटासा पापड आहे, तेलात टाकल्यावर बघा किती मोठा होतो.
तर बिहाइंड the scene काही तुम्हाला दाखवतो आम्ही, पापड कसे असतात पण ते शूटिंगसाठी कसे करावे लागतात, पसारा वगैरे आवरून.
तर हे बघा, हे वाळून तयार झालेले पापड आणि हे खाण्यासाठी तयार झाले आहे तळून बटाटा साबुदाणा पापड. तर कशी वाटली बघा रेसिपी आजची. आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. Tata, bye bye. तर हे पापड तुम्हाला मी तोडून दाखवते. हे बघा, एकदम छान क्रिस्पी, तोंडात टाकताच पाणी होईल असे हे पापड झाले. तर तुम्हाला खाऊन पण दाखवते मी थोडा पापड. एकदम एकच नंबर झाले. तेव्हा रेसिपी नक्की ट्राय करा. फक्त बारीक टिप्स ज्या मी सांगितल्या त्या लक्षात ठेवा. साबुदाणा व्यवस्थित भाजायचा, खूप भाजायचा नाही, फक्त दाताखाली चावल फुटेल साबुदाणा एवढाच भाजायचा आणि थंड झाला मिक्सरला बारीक करून घ्यायचा. तसेच दोन किलो बटाट्याला अर्धा किलो साबुदाणा वापरायचा आणि वाफ देताना कमीत कमी वीस मिनिट वाफ द्यायची. ह्या जर टिप्स तुम्ही सगळ्या फॉलो केल्या तर तुमचे पण पापड असे छान खुसखुशीत होतील. तेव्हा नक्की रेसिपी ट्राय करून बघा.